पप्पा, मम्मी तुमचा व्हिडिओ काढू लागली पहिले हे.
तिकडे तोंड नका करू. पहिलं प्रश्नाचं उत्तर द्या. मी काय प्रश्न विचारते तुम्हाला.
तिकडे जाय बाबा.
सांगा हो. सांगा, काय केलं लिपस्टिकचं? कुठं टाकले सांगा. आ, काय म्हणते मी? सांगा लवकर. सांगा, काय केलं लिपस्टिक? कुठं फेकली? आणि लॅगेजचं काय केलं माझ्या? नवीच लॅगेज होती आणि लिपस्टिक पण नवीच होती, एवढी महागायची. काय केलं तुम्ही? कुठं टाकली? आ, ऐ, सांग त्यांना, बोलायला लाव.
पप्पा, तुम्ही लिपस्टिक कुठे फेकली?
आपल्या आपल्या आपण हात बी नाही लावत, कुठे टाकत बी.
मम्मी, तू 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 ती मला दिली होती ती वाली.
हो, किती छान होता तिचा कलर पण. मग कुठं टाकली यांनी? आणि आता नाही म्हणते. यांनी फेकून दिली त्या दिवशी, माहितीये का? तेच
मम्मी, तू ती दुसरी मला दिली होती जुनी आणि तू नवीन घेतली होती. अरे बाय.
आता विचार ना त्यांना.
थांब ना.
मग ते कबूल व्हायना नाही ना, फेकली नाही म्हणतात.
अशा कलरची का?
हो, लॅगीज पण जाळली म्हणे. नाही, अशीच होती सेम.
अशी?
अशी अशी, हा कलर.
मला नाही माहित.
बघा, माझी अशी सेम अशी लिपस्टिक होती. खूप छान कलर होता तिचा.
मम्मी, मी तुझा मेकअप करून देऊ शकते.
नाही, यांना विचार आधी, ते काय बोलते.
पप्पा, पप्पा, उठा. लाजतोय.
फक्त एकदा कबूल व्हा की हा, मी फेकली. पण तुम्ही खोटं बोलू राहिले ना, नाही म्हणता. मग आमच्याशिवाय आम्ही तर हात नाही.
पप्पा, हा म्हणा.
फक्त हो म्हणा तुम्ही.
तोंड पुढे आणा.
जरा विचार करायचा ना फेकाच्या टायमाला. जर एक शब्द विचारायचा. नुसतं विचारायला काय तोंड थोडी दुखणार आहे तुमचं की हे तुझ्या कामाचं आहे की नाही?
मम्मी, घाबरते ना. आपण थोडे त्याला काय करणार सांगल्यावर.
हो ना, त्यांचं काम आहे ना विचारायचं. तुझे पण भरपूर वस्तू फेकू फेकू दिल्या, माहिती आहे का त्यांनी?
त्यांनी माझी सायकल फेकली आता बघ.
फेकली ना सायकल? नवी सायकल होती ना तुझी.
नवीन सायकल नव्हती ती, भरपूर पुराणी होती ती.
अगं, पण तू खेळत होती ना?
हो.
मग असे कामं का बरं करतात हे?
मला नाही माहित त्यांच्या. अरे उठा ना.
एकदा सांगा म्हणा आम्हाला.
एकदा सांगा ना पप्पा.
टाकून पैसे पैसे गेली लिपस्टिक ते आणायला, आपल्याला खरेदी करायला. नंतर ते कोणतीच वस्तू फेकणार नाही आपली मग.
मग लिपस्टिकचं काय करायचं? बाबा, ही बी तर चॉकलेटीच आहे ना बाई थोडी.
लॅगीज पण नवीच होती माझी, लॅगीज पण जाळून टाकली आणि नाही म्हणताय. आम्ही थोडी तसे कामं करतोय. आम्ही कपडे बरं, आमच्या कपड्याला हातच कशाला लावता बरं तुम्ही? हा, हो. विचार करायचा नाही, लगेच फेकून द्यायचं, हो की नाही?
हो.
त्यांना सांग बाई तू.
मी कसं सांगू? ते माझं नाही ऐकत.
त्यांना सांग की विचारा जा म्हणून आम्हाला फेकायच्या पहिले, हे तुमच्या कामाची वस्तू.
मम्मी, त्यांनी सांगलं, त्यांनी सांगलं ना त्यांनी मला.
काय तुझं काय सांगलं?
ते म्हणले होते की ना की पिल्लू, तुमची ते सायकल जुनी झाले होते, ते ना ती मी फेकून दिली.
फेकल्याच्या बाद बोलले ना तुला, अगोदर थोडी म्हणले की मी फेकू का नको, तुला लागते खेळायला.
नाही, त्यांनी फेकायच्या अगोदर मी पण मला बोललं होतं.
मग माझ्याच वस्तूचं का बरं असे करतात ते मग?
तुझी वस्तू त्यांना चांगली नाही वाटत.
हा.
तुझी वस्तू त्यांना.
तुला हात नाही लावायचं, सांग त्यांना.
पप्पा, आता तू परत तुझ्या वस्तूला हात लावला ना तर बघून घ्या. पप्पा, तुम्ही सांगा, तुम्ही ती लिपस्टिक फेकली का?
अगं फेकलीच मी, सगळीकडे धुंडली तिला, नाहीये, नाही सापडली ती मला. त्यांनी फेकलीच त्या दिवशी बघितलं होतं मी ते तिथं.
तू तो माझ्या खिलोनी चार्जिंग मध्ये बघलं का?
हो, सगळीकडे बघितलं मी.
कपाटाच्या वरती.
फेवरेट लिपस्टिक होती माझी ती, माहिती आहे का?
फेवरेट?
हो.
फेवरेट मग
आता बघ, हिचा कलर तिच्यासारखा नाही, पण तिचा कलर खूप छान होता. आणि ती लॅगीज पण नवीनच होती ना ग, किती छान लॅगीज होती.
मला नाही माहिती कोणती लागायचं.
काहून हे डोक्याला ताण देतेत का?
माझे
का बरं असं वागतेत?
त्याला बिलकुल आपली चीज नाही आवडत, त्यांच्या मनातलीच घ्यायला म्हणते ते.
आवडायचा प्रश्न नाही, ते ना विचारत नाहीये, त्यांना वाटतं हे खराबच कपडे यांचे.
हा.
ते धरले कपडे असे गोळा केले की बस जाळून टाकतात. ते विचार नाही करत की अरे कामाचे असन, आपण साईडला ठेवावं किंवा विचारावं यांना एक शब्द की तुमच्या कामाचे आहे की नाही, फेकून देऊ का नको, विचारत का बरं नाही ते?
मला नाही.
आता बोल ग त्यांना, त्यांना म्हणा आता इथून पुढं असं नाही करणार, आम्हाला विचारून करा जा म्हणा कोणती गोष्ट.
मम्मी, त्यांना मम्मी, ते तर सांगूच नाही लागले.
सांगन तू विचार, तू लाडकी ना त्यांची.
मी नाही लागते.
मी त्यांची लाडकी नाही आहे.
लाडकी नाही आहे तू?
नाही.
ती काय बोलतीये?
मला नाही माहित. पप्पा, पप्पा, अच्छा तुम्ही सांगून तर द्या ना, आम्ही थोडी तुम्हाला काय करणार. अच्छा मग प्रॉमिस करा की तुम्ही परत आहे ना असं नाही करणार. ए चालेल मग तुम्ही बिलकुल नाही.
हा वा, सांगा, कबूल वा, नाही करणार म्हणा आता.
पप्पा, तुम्ही प्रॉमिस करा की तुम्ही आता परत
माहिती का, ती लिपस्टिक फेकली तुम्ही, ती आता मी 70 रुपयाची घेतली, मला घ्यावं लागली. हा.
बोल करते म्हणते. अरे पप्पा, पण तुम्ही प्रॉमिस करा ना की तुम्ही परत परत आम्हाला विचारून घ्याशाल आमची चीज आहे. नुसतं म्हणत राहता.
हाव ना.
हा, तुम्हाला विचारून घेऊ, ठीक आहे. सॉरी.
मला नाही, तिला तिला. हा, ती तिची नव्हती ना, ती तिची होती. तिला सॉरी बोला, मला काय बोलताय?
हा. त्याला बोलून टाका आता एकदा सॉरी. सॉरी नाही म्हणा की मी वाट लावून टाकली सगळी कपड्याची माझ्या.
तुम्ही तिला सॉरी बोला. ती ती दोन्ही बोलते त्यांच्या. आणि पप्पा, तर माझी सायकल तर फेकली ना.
नवीन सायकल घेऊ आपण.
अरे ना.
कोणती सायकल घ्यायची आपल्याला? ती जुनी झाली ती.
मग तुम्ही घेऊन तर द्या ना, तुम्ही तर घेऊन नाही दिली.
पप्पाकडे सायकल.
बाकी आहे.
7-8 दिवसात.
पहिले सांग, तुझा आज बर्थडे आहे? तुझा आज बर्थडे आहे?
हो.
मम्मी, तुझा आज बर्थडे आहे?
नाही, 2-3 दिवसांनी.
दोन तीन दोन.